नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत नाग वेल म्हणजेच खा विड्याची खाण्याची पाने जे असतात ना ते. तर हे बघा, माझे हे माझ्या घरी वेल आहे आणि इतका मोठा झालेला आहे ना तो. तर मी त्याच्यासाठी काय उपाय करते आणि कशी काळजी घेते ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर कुठली video स्किप न करता पूर्ण बघा आणि कसा वाटला आहे नाग वेल आणि आपलं विड्याच्या पानाचा वेल नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, छान असं मला असं वाटलं होतं की ते मी एकदम छोटंसं असं रोप आणलं होतं. मला वाटलं होतं एक कुंडीत बस होईल, म्हणून मी ते कुंडीत लावून त्याला असं वर एका काठीला कापड गुंडाळून नाही का असं वर काढून दिलं होतं. हे बघा, कुंडीत लावलेलं आहे. तर मी ते असं हे करून दिलं होतं वर, म्हटलं तेवढं जाईल ते, पण ते इतकं मोठं झालेलं आहे पूर्ण, म्हणजे भिंत आहे ना ते पूर्ण भिंत भरून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली जमिनीवर पण चाललेलं आहे. मी काय त्याला कट वगैरे करत नाही, काही नाही, जेवढा येईल तेवढा येऊन देते. आणि पानं पण बघा किती सुंदर आणि किती मोठे मोठे पानं आहेत. तर मी काय कुठलं खत वापरते आणि काय काळजी घेते आपण बघणार आहोत. हे बघा, हे असं तर हे जे असतं ना, आता हे तुटलं आहे ना, ही ही मुळी असते बघा, ही जी याला लागलेली आहे ना, हे हे बघा, ही मुळी असते त्याची. तर तुम्ही ते जिथून मुळीच्या थोडा अलीकडून जरी कट करून आणून तुम्ही लावलं ना, मला तर दोनच पानाचं भेटलेलं होतं, दोन एकदम एक छोटं बारीक पान होतं आणि थोडंसं मोठं पान होतं, असं मला भेटलेलं होतं ते. तर मी ते कुंडीत लावलेलं होतं. तरी साधारण वर्ष दीड वर्ष झाले असेल त्याला, दीड वर्ष दोन वर्ष झाले असतील. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि इतके मोठे मोठे पानं आलेले आहेत ना. आणि मी ते कुंडीत लावलेलं, मला वाटलं तेवढ्यापुरतं येईल, छान आहे, दो चार पाच पानं आपले आले तरी खूप झाले असं खाण्यासाठी नाही का, आपण कधीतरी खातो तर असं होतं. पण ते इतकं मोठं होऊन गेलेलं आहे, तर पूर्ण भिंत भरलेली आहे, खाली जमिनीवर पण हे झालेले आहे. तर हे बघा, असे या इथं इथं मुळे असते बघा, पूर्ण जी कांडी असते ना त्याची, तिथे मुळे असते. तर मला एवढंच भेटलेलं होतं, तर मी एवढं लावलं तर तितकं मोठं झालेलं आहे. बघा तुम्ही, इतका छान वेल आलेला आहे. तर हे बघा, बघू शकता, तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे लावू शकता, कुंडीत लावा. आणि ज्याला जास्त जागा असेल तर त्यांनी असं माझ्यासारखं वेळ भिंतीवर, मी काय काढून नाही दिलं, ते आपोआप जाते. इतकं म्हणजे असं हे झालेलं आहे ना, तुम्ही ब बघा पुढे व्हिडिओत. तर त्याची काय काळजी घेतली पाहिजे, कारण त्याला ऊन खूप नाही हे होत, कारण उन्हाळ्यात तो खराब होऊन जातो. माझा पण झाला होता खराब, पण जसं म्हणजे वातावरण बदललं, पाऊस वगैरे पडायला लागला आणि पाणी जास्त उन्हाळ्यात त्याला पाण्याची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली ना तर उन्हाळ्यात पण छान राहतो, पण इतका नाही राहत. आता आता जसं आहे ना तसं इतका नाही राहत, थोडासा कमी असतो. तर हे बघू शकता तुम्ही, इकडे पण आता तो लांब वर चालला आहे, तो आता झाडावर चाललेला आहे. तर जितका मोठा होईल तितका मोठा मी होऊ देणार आहे त्याला. तर बघू शकता तुम्ही, खाली जमिनीवर पण खूप पांगलेला आहे आणि असं नाही का भिंतीवर पण खूप गेलेला आहे. तर मी त्याच्यासाठी फक्त शेणखत वापरते आणि कंपोस्ट खत वापरते, जे म्हणजे आपण जे आणि मी जे घरी खत बनवते असं जे घ ग आपण हे खत असतं ना ते खत वापरते मी त्याला, बाकी कुठलंही बाकीचं काही वापरत नाही. उगाच काहीतरी आपण video सांगायचं हे चुकीचं आहे, त्यामुळे मी दुसरं काही वापरत नाही. मी फक्त भाजीपाल्यापासून जे खत मी बनवते ते खत आणि शेणखत टाकत असते, कारण तेच त्याला जास्त प्रमाणात छान लागू होतं. आणि आपल्याला काय म्हणजे जे आहे आपल्या दारात हे काय आपण video साठी नाही लावलेलं आहे, हे अगोदर होतं म्हणून मी फक्त दाखवत आहे की असं इतका छान वेल आलेला आहे काय, जेणेकरून समोरच्याला पण ते त्याचा थोडाफार काहीतरी हे होईल, फायदा होईल. हे बघू शकता तुम्ही कसं भिंतीवर चाललेलं आहे. खूप छान असं नागवेल आलेला आहे आणि खूप मोठा झालेला आहे. तर फक्त शेणखत आणि आपलं भाजीपाल्यापासून जे मी खत बनवते ना ते खत टाकत असते. तर इतका छान खूप असा वेल आलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप असं म्हणजे भिंतीवर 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 चाललेलं आहे. तर मी पण असं म्हणजे हे केलेलं आहे, त्याला कट वगैरे मी काही करत नाही. तर आणि फक्त तुम्ही शेणखत आणि एक जे तुम्ही कंपोस्ट खत असते ते टाकलं ना तर तरी पण खूप छान असा वेल येतो. आणि बाकी कुठलाही काही मी वापरलेलं नाही आहे, तरी पण इतका छान आलेला आहे. फक्त पाणी पाणी व्यवस्थित त्याला वेळेच्या वेळेला हे झालं पाहिजे. ह्या दिवसात ठीक आहे, ह्या दिवसात काय त्याला एवढं हे नाही होत, पण उन्हाळ्यात तो खूप खराब होतो, कारण जास्त ऊन जमत नाही. तर हे बघ बघू शकता तुम्ही किती छान असा वेल आलेला आहे. आणि काळजी तर त्याची अशी घ्यायची की त्यांना म्हणजे छोटी जागा असते ना, आता माझ्याकडून हे खूप जणांनी नेलेलं आहे, थोडं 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 काढून. तर कुणी कुंडीत लावायला नेलं तर कुणी म्हणजे नाही का ज्याला मोठी जागा असेल ती तिकडं लावू शकतं. कुंडीत जरी लावलं ना गॅलरीत वगैरे तर आपल्याला छान असं काढून देता येईल. फक्त त्याला आहे ना अशी क कुंडीतच तुम्ही आधी त्याला लावल्याबरोबर ती काठी त्यात राहून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याला पीळ मारता येईल, त्याला त्याला हे करून देता येईल, विणून देता येईल. तर हे बघू शकता तुम्ही हे असे पानं किती छान छान आहेत बघा. आणि आपल्याला प पान तर पाहिजेच असतं, कुणाला खाण्यासाठी असतं, आपले देव देवाचं काही असेल तर आपल्याला पान लागतंच, म्हणजे विड्याचं पान आहे. तर हे बघू शकता तुम्ही कसं भिंतीवर एक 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 लाईन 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 अशी भिंतीवर गेलेली आहे. तर खूप छान असा वेल आलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी कशा प्रकारे खत टाकते आणि पाण्याचं व्यवस्थित पाणी भरपूर म्हणजे प्रमाणात तर त्याला असतंच आपल्याकडे नाही का. तर हे बघ बघू शकता या असं वर वर चाललेला आहे तो. खाली म्हणजे माझे ते गुलाबाच्या कुंड्या आहेत ना त्याला पण पूर्ण असं गुंडाळून गेलेला आहे. हे बघ बघू शकता तुम्ही कसं पा याला पण हे झालेलं आहे, कुंडीला पण तो गुण हे झालेला आहे. तर खूप छान असा वेल आलेला आहे. तर तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही कुंडीत लावू शकता किंवा तुमच्याकडे जास्त जागा असेल तर तुम्ही तिथे पण लावू शकता. तर माझ्याकडे जास्त जागा आहे, मी तर कुंडीतच लावला होता, कारण मला वाटलं होतं किती येणार ना छोटासा आपला, पण तो खूप म्हणजे असं हे झालेला आहे. तर मी पण त्याला कट वगैरे काही केलेलं नाही आहे, आहे तसंच ठेवलेलं आहे. कुणाला लागले तर पानं पण नेतात भरपूर आणि ज्याला लावायचं आहे ते लावा लावण्यासाठी पण नेतात. तर तुम्हाला जरी लावायचं असेल तर तुम्ही त्याची छोटीशी अशी नाही का तिथं जिथून मुळी असेल ना त्याच्या खालून तुम्ही हे करून घ्या आणि लावू शकता, तुम्ही कुंडीत लावू शकता किंवा जास्त जागा असेल तिथे लावू शकता. तर बघू शकता किती छान असे पानं आहेत. आणि काय होतं ना, इथे झाडं आहेत मोठे मोठे वर, तर त्यामुळे थोडीशी त्याला सावली हे होती. नाही तो एकदम म्हणजे नाही का ऊन होतं ना त्यावेळेस तो एकदम असं बारीक पानं भरपूर होते, पण असे एकदम छोटे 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 पानं होते. तर हे बघू शकता किती छान असा वेल आहे. जसं तो भिंतीवर चाललेला आहे ना, मी तसंच जाऊ दिलेला आहे. किती छान आलेला आहे बघा. आणि पानं पण खूप मोठे मोठे आहेत त्याचे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी फक्त शेणखत आणि माझं जे घरचं भाजीपाल्यापासून बनवलेलं खत असतं तेवढंच खत मी माझ्या प्रत्येक झाडाला मी तेच खत वापरते. सर्वांना माहिती आहे भाजीपाल्यासाठी पण फुलझाडं, फळझाडं आणि हे असे जे आहेत आपले नागवेल म्हणा किंवा अजून दुसरे जे झाडं आहेत ते. तर कसा वाटला नागिणीचा पानवेल सांगा नक्की.